नमस्कार मंडळी, मी आबा पडकील बोलतोय, माझा सिंधुदुर्ग FB group. Kumurdev देवस्थान, नांदेली, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, ढेपगाळू येथील कुमुरदेव देव. कुमुरदेव याच्या जागृत देवस्थानचं नाव. इथे गणपती विसर्जन पण होतं. माझ्या सासूरवाडीचा गाव आहे नांदिली, कुडाळपासून 20 किलोमीटर. सुंदर नजराणा. वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव येथे असताना मी शाळेत वनभोजन इथे यायचं. असेच मी नवनवीन व्हिडिओ टाकत जाईन, तर मला भरभरून लाईक द्या. एक छोटासा प्रयत्न आहे माझा, हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. सकाळी सकाळीच एक कल्पना सुचली. इकडे आहे गावी, गणपतीनिमित्त आलेलो, म्हटलं एक व्हिडिओ बनवावा. धन्यवाद. आबा पडकील, माझा सिंधुदुर्ग FB group सदस्य.